नमस्कार, मी सिद्धार्थ भडकुंबे, Janta sangharsh news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
सोलापूर महानगरपालिका, हॅलो मेडिकल फाउंडेशन आणि अलाइवस लाईफ सायन्सेस यांच्या संयुक्त विद्यमाने आशा कार्यकर्त्यांची क्षमता वृद्धी कार्यशाळा. ही कार्यशाळा दिनांक सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा प्रशिक्षण केंद्र, गुरुनानक चौक, सोलापूर येथे उत्साहात पार पडले. कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलनाने करण्यात आली. प्रारंभी संपूर्ण प्रकल्प समन्वयक जावेद सर यांनी हॅलो मेडिकल फाउंडेशन व संपूर्ण प्रकल्पाच्या उपक्रमाची माहिती देऊन आरोग्य क्षेत्रातील विविध उपक्रमांविषयी मार्गदर्शन केले. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर आडके मॅडम, माजी आरोग्य अधिकारी, बेलदार सर, मानवी व्यवस्थापन अधिकारी, अलाइवस लाईफ सायन्सेस, शिरशेट्टी मॅडम, प्रमुख एनआरसीएस, डॉक्टर बालगावकर मॅडम, मनोसोपचार तज्ज्ञ आणि बाबर मॅडम, आशा गट प्रवर्तक उपस्थित होत्या. सर्व मान्यवरांचा सत्कार संपूर्ण प्रकल्पातील सुपरवायझर यांनी केला. मार्गदर्शन सत्रात डॉक्टर आडके मॅडम यांनी उच्च जोखमीच्या गरोदर माता व बाळंत मातांच्या गृहभेटी, समुपदेशन, माता मृत्यू, बालमृत्यू आणि कॉपर टी या विषयावर सविस्तर मार्गदर्शन केले. शिरशेट्टी मॅडम यांनी आशांना आधुनिक तंत्रज्ञान आत्मसात करून कार्यक्षमतेने काम करण्याचे महत्त्व पटवून दिले. तसेच दराशे येथील सुरू होणाऱ्या मदर मिल्क बँक विषयी माहिती दिली. डॉक्टर बालगावकर मॅडम यांनी गरोदर मातांच्या मानसिक आरोग्याचे आणि आनंदी मनस्थितीचे महत्त्व अधोरेखित केले. कार्यशाळेत पाचही नागरी आरोग्य केंद्रातील आशा कार्यकर्त्यांनी आपल्या मनोगतातून अनुभव आणि सूचना मांडल्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बसवराज नरेसर यांनी कार्यकुशलतेने केले. हा उपक्रम हॅलो मेडिकल फाउंडेशनचे कार्यकारी संचालक डॉक्टर क्रांती रायमाने यांच्या मार्गदर्शनाखाली संतोषी सुतार, पल्लवी माने, कविता बनसोडे, प्रियंका कांबळे आणि प्रतिभा रच्चा यांच्या संयुक्त प्रयत्नातून यशस्वीपणे पार पडला. Janta sangharsh news, Siddharth Bhadkumbe.